नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 573 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेले 600 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवकालेले 765 क्विंटल, जास्तीत दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेले 5106 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल जाते लाल कांदा.